प्रिय विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागापासून पुढे कंटिन्यू करताना आज आपण पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024च्या प्रश्नपत्रिकेतील उर्वरित प्रश्न, जितके गणिताचे प्रश्न आले त्यापैकी आजही 5 प्रश्न आपण सोडून घेणार आहोत. तर काल आपण 5 प्रश्न सोडून घेतले. मी प्राध्यापक मनोजकुमार सत्यभामाताई संपतराव गायकवाड, गायकवाड करिअर अकॅडमी, आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना. तर मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचे 5 प्रश्न आपण या ठिकाणी समजावून घेणार आहोत. तर प्रश्नपत्रिका जी 2 महिन्यापूर्वी झाली, पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024. तर आजच्या तासिकेचा पहिला प्रश्न आता मी या ठिकाणी बोर्डवरती लिहितो. प्रश्न सुरुवातीचा म्हणजे हा प्रश्नपत्रिकेमध्ये 25-30 क्रमांकाला प्रश्न असेल. एक रीम बरोबर किती कागद असा हा प्रश्न आहे. तर दस्ता, डझन, दस्ता आणि रीम असे हे एकक आहेत, कागदासाठी वापरले जातात. जसं डझन हे वस्तूसाठी वापरलं जातं. कागद घेत असताना बऱ्याचदा आपण रुलिंग पेपर घेतो, तर रुलिंग पेपर हे दस्त्यामध्ये दिल्या जातात. 12 जोडपान असले तर त्याला आपण एक डझन जोडपान म्हणतो, पण ते जर 24 असले तर त्याला आपण एक रीम म्हणतो. म्हणजे 2 डझनचा एक रीम होतो. तर ही प्रमाण किंवा ही एकक कशा पद्धतीने ती आपण सुरुवातीला समजावून घेऊया. एक डझन म्हणजे 12 कागद असतात. त्यानंतर जे तर एक दस्ता, दस्ता हा शब्द त्याला मराठीतून वापरतात. एक दस्ता बरोबर 24 त्याच्यात कागद असतात, म्हणजे 24 जोडपानं असतात रुलिंग पेपरचे, जसे हे आहेत अशा पद्धतीचे. आणि नंतर पुढचं एकक येतं की एक रीम बरोबर 20 दस्ते. असे ही याची प्रमाणे किंवा असे याची ही एकक आहेत, प्रमाणित एकक आहेत. एक डझन बरोबर 12 कागद, एक दस्ता बरोबर 24 कागद आणि एक रीम बरोबर 20 दस्ते. मग आता आपल्याला विचारले कागद, आणि म्हणून मग इथं एक रीम बरोबर बरोबर किती कागद? तर 20 दस्ते. मग 20 गुणिले एक दस्ता बरोबर किती आहे? 24 कागद, म्हणजे हे 24, 24 दुनी 48 वरती 0, म्हणजे एक रिम बरोबर किती कागद येतील? तर 480 कागद येतील. तर अशा पद्धतीने असं एकदम सोपं हे गणित होतं, परंतु ते कधी सोपं जर तुम्हाला याची ही जर प्रमाणपाठ असेल, एक डझन बरोबर 12 कागद, एक रिम बरोबर 24 कागद, हे एक दस्ता बरोबर 24 कागद आणि एक रिम बरोबर 20 दस्ते, तरी गणित आपल्याला एकदम सोपं वाचल्या वाचल्या लक्षात येतं. एक रिम बरोबर 24 दस्ते, एक दस्ता एक रिम बरोबर 20 दस्ते आणि एक दस्ता बरोबर 24 कागद, म्हणून 24 दोन्ही 48, म्हणून एक रिम बरोबर 480 कागद. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जर आपल्याला ते पाठ असलं आणि लक्षात असलं तरच. आणि म्हणून नेहमीच्या तासिकेत सांगतो त्याप्रमाणे मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आज पहिल्यांदाच पाहत असतील आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर दररोजचं वर्तमानपत्र वाचणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडीच्या नोट्स किंवा काही विशेष घटना या कागदावरती एका एका वाक्यामध्ये लिहून काढा. त्याचबरोबर 2 ते 30पर्यंत पाढे दररोज लिहा, 2 ते 30पर्यंत वर्ग दररोज लिहा, 2 ते 25पर्यंत घन लिहा, एक पान मराठी शुद्धलेखन लिहून काढा डेली दररोज. त्याचबरोबर ABCD लिहून काढा आणि अ आ इ ज्ञपर्यंत दररोज लिहून काढा. हा गृहपाठ तुम्ही जर पूर्ण केला, दररोजच्या दररोज स्वतःच तो चेक केला तर निश्चितच तुमच्यापासून यश लांब राहणार नाही. येत्या परीक्षेमध्ये तुम्ही 100% यशस्वी व्हाल. चला तर वळूया आजच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आहे हा चौकोनी 9 डब्यामध्ये दिलेला आहे. आजचा दुसरा प्रश्न, ते डब्बे या ठिकाणी काढतो. 1 2 1 2 3 त्रिक 9. पहिल्या डब्यामध्ये आहे 67, नंतर आहे 101, त्यानंतर आहे 41, त्यानंतर आहे 31, त्यानंतर आहे 143, त्यानंतर आहे क्वेश्चन मार्क, त्याच्यानंतर आहे 121, त्याच्यानंतर आहे 83, त्यानंतर आहे 53. तर इथं प्रश्न म्हणजे प्रश्न या पद्धतीचा आहे की या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा हा प्रश्न आहे. तर मग हा प्रश्न सोडवताना 67, 101, 41, 31, 143, 121, 83 आणि 53. मग सोडवताना काय करायचं आहे की असा त्रिकोणामध्ये चौकोनामध्ये असा जर प्रश्न आला तर इथं संख्यांचं डोकं नाही लावायचं. याचा सोपा क्ल्यू असा पद्धतीने आहे की ह्या संख्या अगोदर आपण चढत्या किंवा उतरत्या क्रमांकाने मांडून घ्यायची. तर चढत्या क्रमांकाने मांडूया संख्या. सर्वात लहान किती आहे? 31.
नंतर किती? 41. नंतर किती आहे? 53. नंतर 67, त्यानंतर 83, त्याच्यानंतर 101, त्याच्यानंतर 121, नंतर 143, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 आणि त्याच्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह. मग आता असं मांडून घेतल्यानंतर हे गणित पूर्वीपेक्षा एकदम सोपं होतं. आता आपल्याला ही नववी संख्या शोधायची, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. मग या संख्येचं निरीक्षण केलं तिथं लक्षात येतं आपल्याला. दुसऱ्या पेनाने दुसऱ्या रंगाने लिहितो, इथं बरोबर तुमच्या लक्षात येईल. 30 आणि 41 मध्ये 10चा फरक आहे. त्यानंतर 41 आणि 53 मध्ये 12चा आहे, 12 53 आणि 67 मध्ये 14चा फरक आहे, 67 आणि 83 मध्ये 16चा फरक आहे, 70 आणि ते 13 83, 83 आणि 101 मध्ये 18चा फरक आहे, 101 आणि 121 मध्ये 20चा, 121 आणि 43 मध्ये आहे 22चा. मग अशा पद्धतीने दोन दोन्ही फरक वाढत चालला. आता 143 नंतर याच्यात जर आपण 24चा फरक गृहीत धरला तर मग प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला 40 आणि 20 60, 4 आणि 3 7, 60 आणि 7 होतात 67, म्हणजे तो अंक मिळतो 167. म्हणजे या ठिकाणी हा अंक असेल. अशा पद्धतीने लॉजिकली जर तुम्ही असं मांडून घेतलं तर मग हा प्रश्न तुमच्यासाठी एकदम सोपा आहे. तर सर्वांना हा प्रश्न व्यवस्थित समजला असेल. बघूया आता तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न ही चित्राच्या स्वरूपामध्ये आहे. हे अंकगणितीय प्रश्न आहेत, परंतु ते आपल्याला वाटतं बुद्धिमत्तामध्ये गेलेत, परंतु बुद्धिमत्ता आणि अंकगणित हे जवळपास एकसारखेच प्रश्न आपल्याला पाहायला भेटतात. तर आजचा तिसरा प्रश्न जो आहे तो आकृत्याच्या स्वरूपात आहे. पहिली आकृती अशा पद्धतीने वर्तुळामध्ये 24, वरती दिले 2, खाली दिलेला आहे 4, इथे 3, इथे 6. दुसरं वर्तुळ दिलेलं आहे, दुसऱ्या वर्तुळामध्ये इथं आहे 17, इथे 9, इथे 1, वरती आहे 3, खाली आहे 5. त्यानंतर इथली संख्या 36, त्यानंतर इथे आहे 4, इकडे 7, इकडे 6, इकडे 2 आणि शेवटी आहे क्वेश्चन मार्क, इथे आहे 8 इथे 3, इकडं 4 आणि इकडं 2. इथं सुद्धा प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न असा आहे की शेवटच्या आकृतीमध्ये प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा हा प्रश्न आहे. मग आता हा प्रश्न सोडवत असताना इथं काय गणित आहे ते बघूया. तर सायत्रिक 18, इथं गुणाकार आहे 3 गुणिले 6 अधिक 2 अधिक 4, 3 गुणिले 6 अधिक हे 6, 3 गुणिले 6 18 अधिक 6 किती झाले 24, हे झाले 24. इथं 9 1 9, 5 आणि 3 8, 9 8 किती झाले 17, 7 चौक 28, 28 आणि 2 30 आणि 6 किती झाले 36. तसं आडवा गुणाकार 8 त्रिक 24, 24 आणि 4 28, 28 आणि 2 30. म्हणून या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येतील 30. तर सोडवल्यानंतर सगळेच प्रश्न आपल्याला सोपे वाटतात. तसा हाही प्रश्न मागच्या प्रश्नाप्रमाणेच सोपा होता. सर्वांना हा प्रश्न व्यवस्थित लक्षात आलेला असेल. अंकगणिताची तयारी करत असताना ग्रामीण भागातून जे पण विद्यार्थी, जे पण मित्रमैत्रिणी या ठिकाणी हा व्हिडिओ बघत आहेत, तर साधारणतः चौथी पाचवीला आपल्याला कळायला लागल्यापासून आपण अगदी स्कॉलरशिपच्या परीक्षेला सुद्धा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून कॉप्याचाच कार्यक्रम चालतो. पाचवी स्कॉलरशिप असेल, आठवीची स्कॉलरशिप असेल, दहावी बारावीला तर भरमसाठ कॉप्याचा महापूर येतो आणि पोरं आणि पालक अक्कल गहाण ठेवून मग तेवढ्या याच्यामध्ये सगळेच जण पाहून लिहितात. आणि पर्यायाने असं झालं आहे की आता आपल्याकडं अभ्यास करायची संस्कृती किंवा संस्कार आता शाळेतून जवळपास गेल्या 10-15 वर्षापासून नष्ट झालेले आहेत. पोरं शाळा कॉलेजमध्ये फक्त टाईमपाससाठी येतात आणि पुढं 12वी झाल्यानंतर मग जेव्हा पोलीस भरती किंवा इतर तत्सम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला बसतात तेव्हा लक्षात येतं की आपल्या हातातून सगळं काही निसटून गेलेलं आहे आणि पुन्हा मग त्यांना नव्याने सुरुवात करायची वेळ येते. म्हणून मित्रांनो, आता संघर्ष हा आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे. तुम्ही जर कॉप्या करून दहावी बारावीला पास झालेला आहे तर निश्चितच असतील तर निश्चितच तुम्हाला दुपटीने अभ्यास करावा लागेल, कारण मागचे 10 वर्ष तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरतीच्या गणितासाठी, बुद्धिमत्तासाठी, मराठी व्याकरणसाठी, इतिहास भूगोल नागरिकशास्त्रासाठी तो अभ्यास करावाच लागेल. तर बघूया चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आहे क्रमांक 4. 2014 या वर्षीचा नाताळ गुरुवारी होता. नाताळ गुरुवारी आला होता.
नाताळला आपण ख्रिसमसचा सण असं म्हणतो. ख्रिश्चन बांधव हा सण साजरा करतात हे तुम्हाला माहिती आहेच. तर गुरुवारी आला होता. तर 2016 या वर्षीचा बालिका दिन, बालिका दिन कोणत्या दिवशी आला होता? कोणत्या दिवशी आला होता? तर मग प्रश्न तर तसा वाचायला एकदम सोपा वाटतो, परंतु सोडवताना आता या प्रश्नामध्ये काय आहे, तर प्रश्नामध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नाताळ म्हणजे ख्रिसमस किती तारखेला येतो ते माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दरवर्षी बालिका दिन कोणत्या तारखेला साजरा करतात तेही माहिती असणं गरजेचं आहे. आणि या दोघांच्या माहितीतून मग आपण या प्रश्नाचं उत्तर अटेम्प्ट करू शकतो. आणि म्हणून सुरुवातीला बघूया की नाताळ म्हणजे ख्रिसमस दरवर्षी हा ठरलेला असतो, त्यांची तारीख हा असतो 25 डिसेंबरला. 25 डिसेंबर. साल कोणतं आहे? 2014. वार कोणता आलेला आहे? गुरुवार. ओके. 2016 या वर्षीचा बालिका दिन, तर बालिका दिन दरवर्षी 3 जानेवारीला साजरा करतात, हे लक्षात ठेवा. आज आहे 31 डिसेंबर 2024, या वर्षाचा शेवटचा दिवस. 3 जानेवारीला बालिका दिन साजरा करतात. त्यानंतर 12 जानेवारीला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांची जयंती असते. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची त्याच दिवशी जयंती असते. तर 3 जानेवारीला बालिका दिन साजरा करतात हे पक्क लक्षात ठेवा. आणि हे तर जनरली आपल्याला माहिती आहे की जर लीप वर्ष आलं नाही तर दर वर्षामध्ये एक म्हणजे जो वार आहे तो म्हणजे एक तारखेने तो वार पुढं जातो. मग 25 डिसेंबर 2014ला गुरुवार आहे, तर 25 डिसेंबर 2014ला काय येणार आहे? शुक्रवार. एका वाराने एका वर्षानंतर पुढं जातो एक दिवस. मग 25 डिसेंबर 2016 16ला सुद्धा काय येणार आहे? या ठिकाणी लीप वर्ष येणार आहे. मग ऑलरेडी इथं लीप वर्ष येणार आहे, तर एक दिवस पुढे जायचं काही कार्यक्रमच नाही, म्हणून हा प्रश्न विचारलेला आहे. तर इथं सुद्धा काय येणार आहे? शुक्रवार येणार आहे. आता 25 डिसेंबरला शुक्रवार येणार आहे, कन्फर्म झालं. प्रश्नच यासाठी विचारलेला आहे की विद्यार्थ्यांनी अशा सिरीजने या ठिकाणी शनिवार आणि एक दिवस पुढं, कारण लीप वर्ष येतं 2016, तर मग पुन्हा एक दिवस एक्स्ट्रा रविवार गृहीत धरावा, यासाठी हा प्रश्न दिलेला आहे. तर मग 25 डिसेंबर 2016ला शुक्रवार आहे, तर 7 दिवसाने एक तारीख येते, म्हणजे 1 जानेवारीला कोणता वार येणार आहे? शुक्रवार. सिंपल, 1 जानेवारीला शुक्रवार येणार आहे. मग 2 जानेवारीला कोणता वार येणार आहे? तर शनिवार येणार आहे. आणि मग 3 जानेवारीला कोणता वार येणार आहे? तर रविवार येणार आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. असे जर प्रश्न विचारले तर त्या गॅपमध्ये लीप वर्ष जर येत असेल, लीप वर्ष येत असेल तर मग ती जी तारीख आहे तर ती तारीख त्याच ठिकाणी कायम राहते. म्हणजे जसं आता गुरुवार शुक्रवार होता आणि लीप वर्ष जर नसतं तर 25 डिसेंबर 2016ला काय आलेला असता? शनिवार आला असता. परंतु लीप वर्ष असल्याने तो एक दिवस जो पुढं जाणार आहे तर तो पुढं जायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी एक दिवस एक्स्ट्रा त्या ठिकाणी आलेलाच आहे, म्हणून तिथं शुक्रवारला शुक्रवार आपण कायम घेतो. तर हे लक्षात आलं असेल, 2 तारखा पक्क्या लक्षात ठेवा. 25 डिसेंबरला दरवर्षी ख्रिसमस म्हणजे नाताळचा सण साजरा केला जातो आणि 3 जानेवारीला बालिका दिन साजरा केला जातो. चला वळूया आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न, लास्ट पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न जो आहे तो या पद्धतीने की वर्ग सातवीच्या पुस्तकातील हा प्रश्न आहे. 18 मजुरांना एक काम करण्यास किंवा करण्यासाठी 15 दिवस लागतात. 15 दिवस लागतात. तर तेच काम 6 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? किती दिवसात पूर्ण करतील?
तर काळकाम वेगावर आधारित असलेला हा प्रश्न आणि अतिशय सोपा असा प्रश्न वर्ग सातवीच्या पुस्तकातील काळकाम वेग या धड्यातील द्वितीय सत्राच्या धड्यातील हा प्रश्न आहे. मग सोडवताना यासाठीच आता इथं दोनच आलेले, दिवस आणि मजूर, म्हणून मग या ठिकाणी मजुरासाठी M1 man into दिवसासाठी D1 दिवस बरोबर काय इकडं M2 माणसं गुणिले काय D2. आपल्याला काढायचे दिवस म्हणजे D2 बरोबर किती आपल्याला काढायचं. M1 दिलेले आहेत 18 मजूर, दिवस दिलेले आहेत 15, बरोबर किती दिवस लागतील किती किंवा किती दिवसात पूर्ण करतील, तर मग या ठिकाणी मजूर दिलेले आहेत 6, दिवस आपल्याला काढायचे. पक्षांतर केलं 18 गुणिले 15 भागिले 6 बरोबर D2. 6चा पाढा सर्वांना पाठ आहे, सायत्रिक 18, आणि म्हणून D2 बरोबर येतील 15 गुणिले 3, तर 15 त्रिक 45. जवळपास आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना 6चा पाढा पाठच असतो, जर नसेल तर 2च्या पाढ्याने भाग देता येतो. 18 गुणिले 15 भागिले 6, बेत्रिक 6, बे 9 18, पुन्हा 3 1 3, 3 5 15 किंवा 3 त्रिक 9 केलं तरी जमतंय, 9 5 45. तर अशा पद्धतीने 6 मजुरांना ते काम पूर्ण करण्यासाठी 45 दिवस लागतील. आजच्या तासिकेमध्ये 5 प्रश्न आपण पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024चे पूर्ण केलेले आहेत. अजून या प्रश्नपत्रिकेमध्ये गणिताचे जे काही प्रश्न निघतील आणि बुद्धिमत्ता चाचणीचे, तर ते आपण 9व्या भागामध्ये म्हणजे उद्या 1 जानेवारी 2025ला ते आपण या ठिकाणी शूट करू. दुसरं महत्त्वाचं की 2025 हे जे वर्ष आलेलं आहे, तर हे वर्ष मित्रांनो एक खासियत घेऊन आलेलं आहे. ते काय तर ते तुम्हाला मी या ठिकाणी समजावून सांगतो. आज सकाळीच मी ते रीलमध्ये शूट केलेलं आहे, परंतु आता यामध्ये पण जे विद्यार्थी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघतील त्यांच्या ज्ञानामध्ये याच्यात भर पडेल. 2025 हे वर्ष जे आहे तर हे आहे 45चा वर्ग, लक्षात घ्या. 45चा वर्ग केला तर तो येतो 2025. दुसरा आहे की 9चा वर्ग केला गुणिले 5चा वर्ग केला, म्हणजे 9चा वर्ग जो आहे ते 81 गुणिले 5चा वर्ग 25, हे जर केलं तर याचंही उत्तर येतं 2025. अशी याची खासियत या वर्षाची. त्यानंतर तिसऱ्या अटीमध्ये ज्यावेळेस आपण याला बघतो तर इथं जे आहे तर 20चा वर्ग अधिक या ठिकाणी 10चा वर्ग अधिक 5चा वर्ग जर केला तर मग आपल्याला इथे जे तर मिळतं 2025. त्यानंतर चौथ्या अटीमध्ये 1936 हे जी पूर्ण वर्ग संख्या आहे सॉरी, इथं 40चा वर्ग, नंतर 20चा वर्ग आणि 5चा वर्ग केला तर आपल्याला मिळतात 2025. 1936 साल आलं होतं, याचं वर्गमूळ निघत होतं, ते वर्गमूळ आहे 44. या 1936 सालानंतर पहिल्यांदा एक वर्ष आलेलं आहे की त्याचं वर्गमूळ निघतं, ते वर्गमूळ आहे याचं 45. म्हणजे हा इतका गॅप, 44 याचं वर्गमूळ आहे किंवा 44चा वर्ग होता 1936, त्याच्यानंतर 45चा वर्ग आला आहे 2025. मध्यंतरी तुम्ही जर मोजले 36 आणि 64 आणि हे 25 म्हणजे 89 वर्षाचा कालावधी निघून गेला, तेव्हा पूर्ण वर्गसंख्या असलेला आपल्याला वर्ष आलेलं आहे. आणि पाचवी या वर्षाची खासियत आहे ती म्हणजे हे जे वर्ष आलेलं आहे हे वर्ष पूर्णपणे 1 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा जर आपण घन करून त्याची बेरीज केली, म्हणजे 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, 5चा घन, 6चा घन, 7चा घन, 8चा घन आणि 9चा घन यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते 2025. असं हे 2025 वर्ष आता उद्यापासून सुरू होत आहे. यानिमित्त तुम्हा सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. आशा करतो की याच वर्षामध्ये पोलीस भरतीच्या जागा निघाव्यात आणि तुम्हा सर्वांचं पहिल्याच अटेम्प्टमध्ये किंवा जितका तुमचा अटेम्प्ट असेल त्या अटेम्प्टमध्ये तुमची निवड व्हावी, तुमचा रिझल्ट यावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. Happy new year. तुम्हाला नऊ वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.